तुम्ही सुशिक्षित माणसाकडे जा, तरुणाकडे जा, जरांगे पाटलाकडे एक आदर्श म्हणून बघतात. आणि हा साधारण आपला खासदार जो जरांगे पाटलाला म्हणतो याच्या तुतारीचा वास येतो, असे खासदार तुम्ही जर संसदेत पाडत असाल तर असे अशिक्षित खासदार आम्हाला नको आहे. आमच्या जनतेचा हा अपमान आहे. पण त्यांची आता ब बोलण्याची शैली बघून तुम्हाला ते लक्षात आलं असेल की हा पट्ट्या कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि हा लढायला आणि मारायला सुद्धा घाबरत नाही. पण आम्ही सहकारी असल्यामुळे आम्हाला असे फोन येतात की आपण फॉर्म मागे घ्यायला लावा त्यांना वगैरे वगैरे. मी म्हणलं त्याला फॉर्म मागं घ्यायला <laughs> लावणं हे कोणाच्या बा बच्ची बात नाही आहे. आमच्या गाडी तुम्ही खोलून बघा, आम्ही भाकरी बांधून आणलेलं आहे घरून आणि चटणीसुद्धा त्याच्यासोबत आहे. आम्ही म्हणजे संपूर्णपणे यांची नागडे, आम्ही सुद्धा गरीबच आहे. आम्हाला एक सामाजिक काम करायची आवड आहे. आणि माझं नाव साईनाथ बेडके, मी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष फुलंब्रीमध्ये. मी सामाजिक कार्यकर्ता असून मी तालुक्यामध्ये सामाजिक कामं करत असताना माझ्या असं लक्षात आलं की एक तरुण नवतरुण आहे, आपल्यापेक्षा छोटा आहे, परंतु त्याची धडपड कधीतरी जगावेगळी आहे आणि त्याच्यात मला मला माझा भूतकाळ भविष्यकाळ दिसला आणि मला जे करायचं होतं पण काही गोष्टीमध्ये करू शकलो नाही. आणि दादाच्या म्हणजे भाऊच्या भैयाच्या रूपामध्ये मला ते आढळून आलं की हा माणूस भविष्यामध्ये खूप काही करू शकतो, समाजासाठी लढू शकतो, एक वक्तृत्व चांगलं आहे, एक कर्तृत्व चांगलं आहे, असा तरुण म्हणजे समाजाला एक वेगळी दिशा देऊ शकतो हे माझ्या लक्षात आलं. आणि माझ्यासारखीच अनेक तरुण असतील, अनेक आणखी गावकरी असतील, त्यांच्यासोबत जोडल्या जात आहे. आणि आम्ही इतर गावात त्यांच्यासोबत आता फिरत असताना आमच्या लक्षात असं आलं काही ठिकाणी लोक शपथा घेत आहे मंदिरामध्ये की आम्ही सत्तर टक्के ऐंशी टक्के तुम्हाला मतदान करू म्हणून. मग असा तरुण आपल्याला का नको आहे? एक विधानसभेत असो किंवा लोकसभेत असो, असा माणूस असला असायला पाहिजे, आमची अशी जनभावना आहे. आपले सन्माननीय आता खासदार साहेब आहेत, ते जर सुशिक्षित असते त्यांनी जरांगे पाटलावर तुतारीचा वास येतोय म्हणून अशा प्रकारचा आरोप केलाच नसता. एक तुम्ही सुशिक्षित माणसाकडे जा, तरुणाकडे जा, जरांगे पाटलाकडे एक आदर्श म्हणून बघतात. आणि हा साधारण आपला खासदार जो जरांगे पाटलाला म्हणतो याच्या तुतारीचा वास येतो, असे खासदार तुम्ही जर संसदेत पाडत असाल तर असे अशिक्षित खासदार आम्हाला नको आहे. आमच्या जनतेचा हा अपमान आहे असे आम्ही खासदार जर निवडून देत असेल तर. पण सन्माननीय आपले मंगेश भाऊ साबळे असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला आरक्षणाचा कुठलाच फायदा म्हणजे घ्यायचा नाही. जो आपण लढा लढला, आपलं एक सामाजिक काम आहे, आपण पहिल्यापासून हा लढा लढत आलो आहे. आपण एक आदर्श सरपंच गावात म्हणजे आपले लोक नावात नावलौकिक करतायत, त्या सरपंचाच्या केलेल्या कामाच्या पावतीनुसार अनेक आंदोलन असतील तहसीलचे, पंचायत समितीचे, आज आमच्या तालुक्यात पैसे घ्यायला सुद्धा अधिकारी घाबरत आहेत. त्या कामाच्यानुसार आपल्याला जनतेसमोर जायचं आहे. हा तर लढा यांनी लढला, हा यांचं वैयक्तिक त्यांचं हे आलं, पण त्यांना त्याचा फायदा घ्यायचा नाही हे आम्हाला कुठेतरी ऐकून चांगलं वाटलं त्यांच्या तोंडून. पण त्यांची आता ब बोलण्याची शैली बघून तुम्हाला ते लक्षात आलं असेल की हा पट्ट्या कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि हा लढायला आणि मारायला सुद्धा घाबरत नाही. आणि अनेक आव्हानाचं म्हणलं तर आम्हाला दिवसातून दहा पंधरा फोन असे येत आहेत, त्यांना डायरेक्ट कोणी बोलू शकत नाही, पण आम्ही सहकारी असल्यामुळे आम्हाला असे फोन येतात की आपण फॉर्म मागे घ्यायला लावा त्यांना वगैरे वगैरे. मी म्हणलं त्याला फॉर्म मागं घ्यायला <laughs> लावणं हे कोणाच्या बा बच्ची बात नाही आहे. आणि असं आलं आहे की लोक आम्हाला एवढे फोन करतायत बा बाकीच्या गावातून की फॉर्म आता मागं घ्यायचा नाही आहे. लोक शब्द खातात, मुलाची शब्द खातात. हाच यांच्यासाठी एक आम्हाला एक अभिमानाची एक गोष्ट आहे. आमच्या गाडी तुम्ही खोलून बघा, आम्ही भाकरी बांधून आणलेलं आहे घरून आणि चटणीसुद्धा त्यासोबत आहे. आम्ही म्हणजे संपूर्णपणे यांची नागडे, आम्ही सुद्धा गरीबच आहोत. आम्हाला एक सामाजिक काम करायची आवड आहे आणि <laughs> आणि सामाजिक काम करायची आवड असल्यामुळे आम्ही घरून भाकरी बांधून सकाळी सांगतो घरच्यांना की भाकरी वगैरे द्या म्हणून.
आमच्यासारखेच आमच्याही गाडीत भाग.
दुपार आपल्या कुठेतरी सावली सावली भा भाकर खाऊन घ्यायची किंवा रनिंगमध्ये चालता बोलता खाऊन घ्यायची. संध्याकाळी अकरा बारा वाजता घरचे झोपेल राहते, त्याला वाट म्हणजे उठवत नाही आम्ही घरी गेल्यावर, आणि आम्ही आमचं टोपलं उघडून आमचं घरात जास्त खाऊन घेतो. अशा प्रकारची आमची परिस्थिती आहे. पण आमच्या मनामध्ये कुठेतरी आहे, म्हणजे माझ्याच नाही, म्हणजे यांच्याकडून मी भरपूर काही शिकायला भेटलं आम्हाला की असा एक माणूस असा हवा आहे की जो घरचं काम करून आणि पैशाचं तर समजा आम्ही इकडून तिकडून म्हणजे थोडंफार पेट्रोल पाण्यापुरतं आम्ही इकडून तिकडून घरून हे करतोय, तर पण असा माणूस जर समाजासाठी काही करण्यासाठी जिद्द असेल तर का त्याच्या मागं आपण उभं राहू नये. आम्हाला अनेक लोक त्यांच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही अशा माणसासह म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत राहू, कारण की आम्हाला यांच्यामध्ये आपल्या तालुक्याचंच नाही, जिल्ह्याचंच नाही, तर आम्हाला याच्यामध्ये भारताचं भविष्य दिसतंय. अशा माणसासोबत आम्ही गर्वाने उभे राहू. तगडं आव्हान आहे. मग आतापर्यंत अनेक लोक जे क्रांती केलेले आहेत त्यांच्यासमोर तगडे आव्हान होतेच की दिल्लीमध्ये असेल अनेक उदाहरणं होते, पण असे तगडे आव्हान पेलण्याची तुमची ताकद असेल तेव्हाच तुम्हाला समाज मान्य करतो ना. समाज आपल्याला मान्य केव्हा करणार आहे? तुम्ही तगडं आव्हान पेलण्याची त्या ठिकाणी क्षमता आहेत, म्हणून असे तगडं आव्हान पेलणारा हा पट्ट्या सक्षम आहेत आणि असे अनेक तगडे आव्हान आम्ही पेलून जाऊ.